नमस्कार मंडळी, श्री SwamiSamarth. Akkalkot त श्री स्वामी समर्थांचा एक अतिशय साधा निरागस भक्त होता कोंडूनाना. एका दिवशी तो खास बागेतील विहिरीत तोंड धुईत असता British अधिकारी बम गार्डनर तेथे आला. त्याने रागाने शिव्या दिल्या आणि कोंडूनानाला दोन तीन लाथा मारल्या. रडत रडत कोंडूनाना स्वामींकडे गेला. सर्व गोष्ट सांगितली. स्वामी काही बोलले नाही, पण त्यांच्या डोळ्यात एक गूढ शांतता होती. काही दिवसांनी ज्या पायाने बम गार्डनरने भक्ताला लाथा मारल्या होत्या तोच पाय निकामी झाला. डॉक्टर, औषधे, प्रयत्न काहीच उपयोग झाला नाही. शेवटी त्याने स्वामींकडे प्रार्थना केली. स्वामींनी रागात म्हटलं, अरे आम्हाला लाथा मारतोस आणि आता औषध विचारतोस? तो अपराधी झाला. स्वामींच्या चरणी मस्तक ठेवलं आणि क्षमा मागितली. दयाघन श्री SwamiSamarth प्रसन्न झाले. त्यांनी एक साधं औषध सांगितलं आणि त्या औषधाने आठ दिवसात बम गार्डनरचा पाय पूर्ण बरा झाला. ही लीला काय सांगते? देवावर विश्वास ठेवा. SwamiSamarth आपल्या भक्तांचं रक्षण नेहमी करतात. अहंकाराचा अंत नेहमी नम्रतेनेच होतो. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे स्वामी समर्थांचं अमोघ वचन सदैव लक्षात ठेवा. स्वामी लीला भक्तिरत्नांचा महासागर या मालिकेतील हा भक्तिरत्न तुम्हाला आवडला असेल तर भक्तिभावाने कमेंट करा, जय जय श्री SwamiSamarth. हा व्हिडिओ आपल्या प्रियजनांपर्यंत नक्की शेअर करा. आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. श्रवण भक्तीचा आनंद घ्या आणि पुढील भक्तिरत्नासोबत पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद. जय जय श्री SwamiSamarth.